Dr. Shirish Valsangkar यांच्या आत्महत्येप्रकरणी आरोपी मनीषानं डॉक्टरांना चिठ्ठी पाठवली होती. घटनेपूर्वी वळसंकरांनी तिला हॉस्पिटलमधील आपल्या दालनात बोलावून चर्चा केली होती. त्यानंतर तिनं चिठ्ठी फाडली. ती मिळवण्यासाठी हॉस्पिटल आणि मनीषाच्या जुळे सोलापुरातील घराची झडती घेण्यात आली, पण चिठ्ठी सापडली नसल्याचं पोलीस सूत्रांनी स्पष्ट केलंय. डॉक्टर वळसंकर यांच्या आत्महत्या प्रकरणाचे अनाकलनीय गूढ निर्माण झाले आहे. पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेल्या मनीषाला तेवीस एप्रिलपर्यंत आणि त्यानंतर पंचवीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मिळाली होती. दोन दिवसांच्या वाढीव कोठडीत तपासात मनीषानं कोणतीही माहिती देण्यास सहकार्य केलं नाही. हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या जबानी घेतल्या. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अधिकार काढून घेतल्यामुळे मनीषानं चिडून तक्रारीचा मेल केल्याचं पोलिसांनी सांगितलं. मनीषाला गुरुवारी वळसंकर हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा मनीषाच्या स्वाक्षरीचे कागदपत्र, ईमेलचे प्रिंटआउट जप्त केले. शिवाय डॉक्टरांच्या स्वाक्षरीचे कागदपत्रही मिळाले. मात्र मनीषानं जो माफीनामा दिला होता आणि ती चिठ्ठी संशयास्पद अन्य काही शोधण्यासाठी पोलिसांनी तिचं घर आणि हॉस्पिटल गाठलं होतं, पण हाती मात्र काही लागलं नाही. मनीषाची पोलीस कोठडी संपल्यानंतर तिला आज कोर्टात आणलं. कोर्टरूम मधील प्रक्रिया झाल्यानंतर न्यायालयातून पुन्हा कोठडीत नेण्यासाठी पोलिसांनी मनीषाला व्हॅनमध्ये बसवलं. तेव्हा पोलीस गाडीत बसताना तिची दोन्ही मुलं, मनीषाची आई संजूबाई, अन्य नातलगांनी तिच्याशी काही मिनिटं संवाद साधला. मनीषाच्या आईनं तिला उपाशी राहू नको, जेवण व्यवस्थित कर असा सल्ला दिला. यावर मनीषानंही माझी काळजी करू नका असं उत्तर देत सर्वांना धीर दिला.